विद्यार्थी मित्रांनो पहा, प्रथम सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस विषय हिंदी कृतीपत्रिका, वेळ आहे तीन तास.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत प्रथम सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस विषय हिंदी कृतीपत्रिका. गुण आहेत ऐंशी, वेळ आहे तीन तास, इयत्ता दहावी, इयत्ता दहावीची प्रश्नपत्रिका असणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत. तर तुम्ही पेपर कसा गेला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही सोडवले उत्तर बरोबर आहेत का, की तुम्हाला पेपर कसा गेला हे नक्की सांगायला विसरू नका. कारण आता पहा, विभाग एक गद्य विभाग आहे वीस गुणांसाठी. शुद्ध भाषा एवं सुवाच्य लेखन अपेक्षित आहे. पठित लेखन पढ़कर दी गई सूचना के अनुसार लिखिए. पहा, पॅसेज मी वाचत बसत नाही कारण आपला वेळ जातो यामध्ये, तर तुम्ही पॅसेज हा झूम करून पूर्ण वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला कृतीपत्रिका पाहिली आपण, मराठीचे जसे आहे तसेच सेम टू सेम हिंदीचे असते. तुम्ही पेपर सोडला पाहिलंच असेल. लिखिए, काही शाळेंच्या प्रश्न पेपर अजूनही सुरुवात झालेली नाही आहेत. हा महाराष्ट्रामध्ये सर्व शाळेंचे पेपर हे वेगवेगळ्या तारखांना सुरू होतात. ऑलरेडी आमचा हा दुसरा पेपर सुरू झालेला आहे, संपलेला पण आहे, त्यामुळे आपला हा व्हिडिओ येत आहे. तर पहा, तुम्ही लेखक काहींना एखाद्यातला प्रश्न येऊ शकतो रिपीट, किंवा काहींना एकही येणार नाही किंवा येईलही, मी सांगू नाही शकत, कारण प्रत्येक शाळेचे पेपर हे वेगळे असतात. तर पहा, आकृती में लिखिए, लेखक में तय किया हुआ, काय तय केलेलं आहे तुम्हाला प्रश्नोत्तर मिळेल. युग्मक शब्द म्हणजे काय, जोडून आलेले शब्द म्हणजे कसं, धीरे धीरे. पहा इथे दिले, तुम तुम्ही यातील उत्तर कुठलं लिहिले मला माहीत नाही, किंवा उतार्यामध्ये आलेले लिहायचे आपल्याला, बाहेरचेही येऊ शकतो. थोडी बहुत है, थोडी बहुत, इधर उधर अशा प्रकारे शब्द आहेत. लिंग परिवर्तन, बच्चा बच्ची लिहू शकता. मरीज में मिलने जाते समय कौन कौन सी सावधानी बरतनी चाहिए, इस विषय पर अपने विचार लिखिए. अपने विचार म्हणजे मराठीमध्ये जसं आपण तुम्ही सोमत लिहिता, सोमत, तसं हे आहे सोमत. अपने विचार म्हणजे तुमचे विचार काय आहेत. आजारी पेशंटला आपण जेव्हा भेटायला जातो तेव्हा आपण काय केलं पाहिजे, पेशंटला त्रास होईल असं काही वागलं नाही पाहिजे, त्यांना आवडेल ती गोष्टच नेली पाहिजे, किंवा विनाकारण तिथं फळांचा ढीग लावण्यापेक्षा आपण त्यांना काहीतरी आर्थिक मदत केली तर त्या कुटुंबांना खूप मदत होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचं मत तिथे लिहू शकता. हा आहे दुसरा उतारा, यामध्ये तुम्ही पाहू शकता संपूर्ण पॅसेज वाचन करा. तुम्ही ऑलरेडी धड्यामध्ये वाचला पण असेल, मी वेळ घालवत नाही आहे. यामध्ये कृती पहा, आकलन आणि आकलन एक आणि कृती एक आणि कृती दोन. खूबसूरत यह देखते ही उसमें जाकर लिपट गया. हा चौकोनामध्येच उत्तर लिहायचं आहे, चौकोनाच्या बाहेर लिहू नका. पेननेच आकृती काढा, पेनचाच वापर करा, पेन्सिलचा वापर करू नका. बहुत ही खूबसूरत और शांत जगह है, याचं उत्तर तुम्हाला पॅसेजमध्ये मिळेल. कोणती जागा आहे ती, बेनालियम, बेनालियम एवढा एक शब्द लिहिला तरी तुम्हाला उत्तर मिळून जाणार आहे. तभी अचानक इनकी आवाज़ सुनाई दी, किनकी, ते इथे दिलेलं आहे तुम्हाला उत्तर.
बहुत लिपट गया खूबसूरत समंदर, समुंदर में, याचं उत्तर आहे. तर मी पूर्ण शोधत पाहिले नाही, तुम्ही शोधा आता. निम्नलिखित शब्दों का वचन बदल कर लिखिए. मछली मछली, बच्चे बच्चे. निम्नलिखित शब्दों के लिंग पहचान कर लिखिए. जगह, सड़क. सोमत, गोवा की शाम. गोव्यामध्ये तुम्ही फिरायला गेला आहात आणि तेथील एक संध्याकाळ कशी वाटते तुम्हाला हे तुम्ही तुम्ही पॅसेजमधून लिहा, मनाने लिहा किंवा तुमच्या आधारे लिहा. सो ते तुमचं स्वमत, स्वतःचं मत असल्यामुळे लिहू शकता. तिसरा पॅसेज आहे अपठित आहे, म्हणजे हा पुस्तकाच्या बाहेरचा आहे, अपठित पुस्तकांच्या बाहेरचा पॅसेज आहे. तो तुम्ही बारकाईने वाचलाच पाहिजे आणि वाचायचाच आहे, तरच तुम्हाला उत्तर येणार आहेत. कारण की पॅसेजवरील छोटे छोटे मार्क जाता कामा नये, तरच तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील, अन्यथा दुर्लक्ष केलं तर मार्क्स कमी होतील. मानव समाज में प्रचलित दो अंधविश्वास. पूर्ण वाचलं तरच उत्तर येणार आहे, म्हणून पूर्ण वाचणं गरजेचं आहे. ठीक आहे. दुसरं आहे निम्नलिखित कथन पढ़कर केवल सत्य अथवा असत्य लिखिए. दोन्ही वाचा, सत्य असत्य पॅसेजमध्ये उत्तर मिळेल तुम्हाला. समाज में फैला अंधविश्वास दूर करण्यासंबंधी उपाय. पहा, आपण पाहतो आपल्या समाजामध्ये खूप सारे अंधविश्वास आहेत की दरवाजाला मिरची लिंबू बांधा, गाडीला लिंबू मिरची बांधा, दृष्ट लागणे, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आपल्या घरामध्ये घडत असतात. तर या ज्या अंधविश्वास आहेत दूर करण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार, तर तुमचं मत तिथे लिहा. पहा, लाखो मुलं परीक्षा देणार आहेत तर लाखो मुलातील लाखो उत्तर उत्तरे वेगवेगळ्या प्रकारची येणार आहेत, त्यामुळे ते तुमचं मत आहे, ते लिहिणं गरजेचं आहे. दोन गुण मिळतात. पद्य विभाग आहे निम्नलिखित पद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृत्य लिखिए, कृत्य कीजिए. हिमालय के आंगन से उसे किरणों का उपहार मिला. उषा ने हंस अभिनंदन किया और उपहार हीरक हार. तर अशा प्रकारे कविता फार सुंदर आहे, वाचन करा आणि उत्तर द्या. पद्यांश में पढ़कर इन शब्दों के सहसंबंध दर्शाने वाले शब्द लिहे. हिमालयाला अजून काय नाव आहे दुसरं, म्हणजे समानार्थी शब्द थोडक्यात लिहायचे आहे. सहसंबंध म्हणजे त्याच्याशी निगडीत, किरण कसे आहेत, विमल कसे आहेत, कोमल कशी आहे, या प्रकारे. उपयुक्त पद्यांश पर आधारित ऐसे प्रश्न तयार कीजिए की त्यांचे उत्तर सप्तसूर येईल. म्हणजे तुम्हाला असे दोन प्र-, प्रश्न तयार करायचे आहेत की त्याचं उत्तर सप्तसूर येईल आणि सम्राट येईल. तर दोन प्रश्न तयार करणे इझी आहे. त्यानंतर या पद्यांश में किन्हीं चार पंक्तियों का भावार्थ लिखिए, त्याचा अर्थ लिहायचा आहे. प्रश्न दुसरा आहे निम्नलिखित, अ, अपठित पद्यांश. अपठित म्हणजे पुस्तकाच्या बाहेरील एक कविता दिलेली आहे तुम्हाला, ती कविता लिहून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. होली के समय आनंद निर्मित करने वाले घटक, कोणकोणते घटक आहेत होळीच्या वेळेस तुम्हाला आनंद निर्माण करून देतात? पहा, अं, कुठले आहेत? अनहद की झनकार, नंतर, अ, संतोष की केसर गोली, उलता, अ, गुलाल लाल, नंतर, अ, काय पानी से खेलना और भी बहुत सारे इसमें दिए गए हैं, तो ये लिखिए. उसके बाद पद्यांश में आए युग्मक शब्द युग्मक जोड़कर लिखिए. कोणकोणते आलेत पहा. शब्द युग्मक म्हणजे जोडून आले. हे पहा, रोम रोम, नंतर अजून काय आहे, गुलाल लाल, असे शब्द जे असतात त्याला आपण शब्दयुग्मक असं म्हणतो. पद्यांश में आए गए निम्न अर्थों वाले शब्द को ढूंढकर लिखिए. आकाश, आकाश शब्द आणि कमल शब्द याच्यामध्ये आलेला आहे का? तर उदाहरण आपण पाहूया. बिन करगाज पखवाज बाजे अंक जनकर अंबर जनकर सील संतोष केसर प्रीत लाल गुलाल भयो अंबर. अंबर, अंबर हा शब्द जो आहे तो आकाशसाठी वापरलेला आहे. कमलसाठी आहे तो आपण पाहू शकता याच्यामध्ये आणि इथे लिहू शकता. तर अशा प्रकारे भावार्थ लिहायचा आहे तुम्हाला या कवितेचा, सरळ अर्थ लिहायचा आहे तुम्हाला या ठिकाणी भावार्थ लिहायचा आहे या कवितेचा. दोन्ही कवितेचा भावार्थ लिहा. तुम्हाला दोन गुणांसाठी हा असणार आहे. पहा, दोन गुणांसाठी हा भावार्थ आहे. पूरक पठण आहे आठ गुणांसाठी. प्रश्न क्रमांक तीन, यासाठी तुम्हाला याचाच तुम्हाला वन थर्ड सारांश लेखन पण करायचं आहे. पाहू शकता प्रश्न, सही विकल्प चुनकर लिखिए. त्यानंतर बढ़ती लोकसंख्या का परिणाम तुम्हाला लिहायचा आहे पहा दोन गुणांसाठी. हे तुमचं आहे स्वमत, लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम हे तुम्ही लिहू शकता. काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय भयानक असा पाऊस झालेला आहे. या पावसाचं कारणसुद्धा निसर्गिक नैसर्गिक हानी आहे आणि याला कुठेतरी मानवसुद्धा जबाबदार आहे. कारण वाढतं पोल्युशन, वितळत्या बर्फाचं प्रमाण आणि असणारं निसर्ग नैसर्गिक वृक्षतोड या साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकमेकाशी रिलेटेड आहेत. आणि या प्रदूषणामुळे बर्फाचं पाण्यामध्ये रूपांतर होत असं समुद्राला सुद्धा भरती पाण्याची पातळी वाढत चालली आहे. खूप सारं तुम्ही लिहू शकता. बढ़ती जनसंख्या के परिणाम. निम्नलिखित पठ्य अपठित पद्यांश पढ़कर सूचना लिखिए. इथे तालिया तालिका पूरा कीजिए लिखे आहे, तुम्ही पूर्ण करा. त्यानंतर इथे सुद्धा स्वमत आहे तुमचं पहा. रात के सितारे आकाश में शोभा बढ़ती है, इस विचार पर अपने विचार वीस या पस्तीस शब्द में लिखिए. म्हणजे रात्रीचे चंद तारे असतात, चंद्र तारे आपण आकाशात पाहतो, ते आकाशाची शोभा वाढवतात, खरं की नाही? हो, आव आठव आव वाढवतात. तर तुम्ही याविषयी तुम्ही चार पाच ओळीमध्ये लिहू शकता. त्यानंतर शेवटी आहे तुमचं भाषा अध्ययन व्याकरण चौदा गुणांचं. तर अधोरेखित शब्द का भेद लिखिए, तुम्हाला भेद लिहायचा आहे, अव्यय लिहायचा आहे, शब्दसंधी काय काय व्याकरण असू शकतं पहा. इयत्ता दहावीला एस एस सी बोर्डमध्ये सुद्धा अशाच प्रकारे प्रश्नपत्रिका एस एस सी बोर्डची सुद्धा असते, त्यामुळे तुम्ही अशाच प्रकारचं स्वरूप असतं. त्यामुळे भेद, अव्यय, शब्द संधी विच्छेद, संधिच्छेद आणि सहाय्यक क्रिया पहचान कर वाक्य लिखे हे व्याकरण तुम्ही करायचं आहे, खूप गरजेचं आहे. प्रथमा द्वितीय प्रेरणार्थक शब्द लिहा. त्यानंतर मुहावरे, कलेजे में हुक लग उठना, मन तरंगित होना, आनंदी होना, किंवा उसमें लिखे उचित मुहावरे का चयन कर कर वाक्य फिर से लिखिए. म्हणजे तुम्ही यातील एक लिहायचं आहे आणि वाक्य पुन्हा लिहायचं आहे वाक्यामध्ये, याचा वाक्यात उपयोग करून अर्थासहित. ओके, तर इथे प्रश्न सातवा त्यामधील आहे. पुढे पहा, वाक्य पढ़कर प्रयुक्त कारकों के लिए कारक पहचान कर लिखिए. तुम्हाला कारक लिहायचा आहे, कारक चिन्ह आणि कारक भेद.
विरामचिन्हाचा वापर इथे करायचा आहे तुम्हाला. खयाल आते ही मैं काँप उठा, स्वल्पविराम येईल आणि इथे रेषासुद्धा येईल. निम्नलिखित वाक्यों में किन्हीं दो शब्दों की सूचना के अनुसार लिखिए. काय सांगितलं सूचना तुम्हाला पहा. वाक्य बनवायचं आहे तुम्हाला. Do as direct. सामान्य भविष्यकालामध्ये वाक्य रूपांतरित करा, अपूर्ण भूतकाळामध्ये वाक्य रूपांतरित करा आणि अपूर्ण वर्तमान काळामध्ये रूपांतरित करा. त्यानंतर भेद पहचान कर लिखिए. पहा, प्रश्नार्थक वाक्य, विस्मयादिक वाक्य, वाक्य शुद्ध करून लिहा. मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही भाषेचं व्याकरण जे आहे ते जवळजवळ सारखंच आहे आणि तुम्हाला याच प्रकारे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे, त्यामुळे जास्तीत जास्त सराव करा. उपयोजित लेखन सव्वीस गुणांचं आहे. मराठीमध्ये सुद्धा सव्वीस गुण आहे, हिंदीमध्ये पण सव्वीस आहे, इंग्लिशमध्ये पण सव्वीसच आहे. तर प्रश्न क्रमांक पाचवा जे आहे पत्रलेखन आहे. तुम्ही पत्रलेखनासाठी पाहू शकता. वहीमध्ये लिहा, प्रॅक्टिस करा, सराव करा. जरी तुमची परीक्षा झाली असेल तरी सराव करा, कारण वार्षिकला तुमचा अधिक हात बसेल आणि प्रॅक्टिस होईल. परीक्षा नसेल झाली तर सराव करा, कारण अशाच प्रकारचं वेगळं कुठलं तरी पत्र तुम्हाला येऊ शकतं. गद्य आकलनवरती पहा, तुम्हाला एक एक वाक्य में लिखिए. ऐसे पांच प्रश्न तैयार कीजिए जिनके उत्तर एक एक वाक्य में हो. तुम्हाला अतिशय सोपं आहे. पहा, पॅसेज दिलेलं आहे, छोटी छोटी वाक्य तयार करा, पाच प्रश्न आणि त्यांचं उत्तर देऊ नका, फक्त प्रश्न द्या, त्याचं उत्तर चार गुण आहेत. वृत्तांत लेखन आहे. अभिनव विद्यालय ऐक्यनगर लातूर में मनाए गए दिवस विज्ञान दिवस समारोह का साठ से अस्सी शब्द में वृत्तांत लेखन कीजिए. पहा, लातूरमध्ये अभिनव कॉलेजमध्ये काय झालेलं आहे, विज्ञान दिवस समारोह साजरा केला आहे. तर त्याविषयी तो वृत्तांताचं स्थल, काल, वेळ, घटना त्याचा उल्लेख सगळं करणं गरजेचं आहे. तर अतिशय सुंदर असं तुम्ही लिहू शकता किंवा त्याला अथवा म्हणजेच किंवा और आहे. कहाणी लेखन, एक लड़का रोज़ निश्चित समय घर से निकलना, देर से वापस आना, माँ का परेशान होना, सच्चाई का पता चलना, गर्व का अनुभव होना. पहा, आता ही कथा जर शंभर मुलांनी जर हा पेपर दिला तर शंभर मुलांचा पेपर वेगळा येणार आहे. कारण का की या कथेमध्ये मध्ये काय सांगितलं, गर्व अनुभव होणार म्हणजे त्याने कुठली तरी अशी गोष्ट केलेली आहे, घरी लेट येतो म्हणजेच कुठलं तरी पार्ट टाईम जॉब करत असावा, घरी आईला हातभार लावत असावा किंवा घरी आईला पैशांची मदत करत असेल किंवा शेतातील काम करत असेल, असं काहीतरी एक चांगलं काम करतोय तो मुलगा आणि दररोज घरी लेट येतो. आईला खरं तर वाईट वाटत होतं, राग येत होता, परंतु आईला जेव्हा खरं कळलं तेव्हा आईला फार म्हणजे काय गर्व वाटत होता. तर अशा प्रकारे तुम्ही कथा लिहू शकता. त्यानंतर निम्नलिखित जानकारी पर पचास या साठ शब्दों में आकर्षक विज्ञापन कीजिए. विज्ञापन म्हणजे जाहिरात लेखन आहे. मराठी, हिंदी, इंग्लिश सारखंच असतं. जाहिरात म्हणजे तुम्ही एका चौकोनामध्ये नाव, गाव, पत्ता, दिनांक, दु दुकानाची वेळ आणि तुमची वैशिष्ट्य आणि दुकानामध्ये काय काय तुमच्याकडे भेटेल आणि तुमच्याकडे किती डिस्काउंट आहे, पन्नास टक्के डिस्काउंट, अशा प्रकारे एकदम अट्रॅक्टिव्ह असं लिहून देणं याला म्हणतात जाहिरात लेखन. सर्वात शेवटचं निबंध लेखन आहे विज्ञान के चमत्कार, मेरा प्रिय खिलाडी किंवा पुस्तक की आत्मकथा, या तिन्हीपैकी कुठलाही एक तुम्हाला निबंध लिहायचा होता. तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, सी यू, धन्यवाद.